भारताचे पंतप्रधानपद तीन वेळा भूषवणाऱ्या भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांनी आपल्या कारकिर्दीमध्ये आर्थिक आघाडींवरती मोठं काम केलं आहे. किंबहुना अटलजींच्या द्रष्टेपणामुळेच भारतात कम्युनिकेशनची आर्थिक ई क्रांती झाली, असं प्रतिपादन सुप्रसिद्ध पत्रकार आणि लेखक सारंग दर्शने यांनी केली. ठाण्याच्या सरस्वती क्रीडा संकुल पटांगणामध्ये आमदार संजय केळकर यांच्या माध्यमातून सुरू असलेल्या 39व्या कैलासवासी रामभाऊ म्हाळगी स्मृती व्याख्यानमालेमध्ये सारंग दर्शने यांनी अटलजींचा वसा आणि वारसा हे सहावे पुष्प गुंफले. यावेळी व्यासपीठावरती सत्राचे अध्यक्ष शरद गांगल, अध्यक्ष ठाणे जनता सहकारी बँक सुहास जावडेकर उपस्थित होते. लेखक दर्शने यांनी अटलजींच्या चरित्राचे पैलू उलगडताना संघाचे प्रचारक, जनसंघ ते पंतप्रधानपर्यंतचा प्रवास श्रोत्यांसमोर मांडला. 1950चे दशक ते 1977पर्यंतचा काळ बिकट होता. समाजात उद्योजकतेला स्थान मिळत नव्हते. जागतिक अर्थव्यवस्थाही दोलायमान स्थितीमध्ये होती. जनसंघाचे संस्थापक सदस्य, भारतीय जनसंघाचे अध्यक्ष, भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष बनलेल्या अटलजींनी त्याही वातावरणामध्ये देशाची प्रतिमा उंचवण्याचं कार्य केलं आहे.
नमस्कार मंडळी.
हे सगळ्यांना समवेत घेऊन चालणं आणि त्याच वेळेला आपल्या मनामधली दृष्टी, आपला अजेंडा मात्र डोळ्यासमोर ठेवणं आणि पुढे जाणं आणि भारतावरती इतकं निस्सीम प्रेम की त्यांच्या कविता आपण सगळ्या ज्या नेटवरती ऐकतो त्यातून असं भारतप्रेम क्षणोक्षणी शब्दाशब्दातून असं ओसंडत असतं. म्हणजे इतकी भारतावरची निष्ठा, इतकं भारतावरचं प्रेम आणि प्रत्येक निर्णय हा त्या चौकटीत, याच्यात भारताचं किती यश आहे, किती भारताला किती याच्यातून फायदा होणार आहे, अशा सगळ्या दृष्टीतून असे होते अटलजी. आणि दुर्दैवाने त्यांचा शेवटचा जो काळ आहे तो मात्र फार वाईट गेला. आणि ज्या वाणीवरती त्यांनी इतकं प्रेम केलं, जी वाणी त्यांची अस्खलित हजारो लाखो लोकांना खिळवून ठेवायची, ती वाणी मात्र त्यांची शेवटच्या काळामध्ये हरपली होती. पण एका अर्थाने त्यांनी ज्या वेळेला पंतप्रधानपद सोडलं आणि पुढची निवडणूक आली त्यावेळेला ते नुसते खासदार म्हणून निवडून आले. त्याच क्षणी एका अर्थाने त्यांच्या सगळ्या एवढ्या मोठ्या एका दैदिप्यमान कारकिर्दीचा समारोप त्यावेळेलाच खरं तर झाला होता. आणि त्यावेळेला एकच नंतरचं फक्त आपल्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर राहणारं चित्र म्हणजे त्यांना जेव्हा भारतरत्न घरी जाऊन दिलं होतं, तो क्षण आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये राहिला आहे. आणि मला असं वाटतं अटलजींच्या अंत्ययात्रेमध्ये नरेंद्र मोदींनी सगळ्या देशाच्या वतीने एक फार प्रतिकात्मक, फार सुंदर त्यांनी कृती केली, ती म्हणजे ते स्वतः चालत तिथपर्यंत गेले आणि अटलजींना निरोप दिला. एका अर्थाने खरं तर अटलजींना निरोप दिला असला तरी ते कायम राहणार आहेत. आणि मला असं वाटतं की केवळ भारतीय जनता पक्षाचाच नव्हे तर एकूण देशाच्या वाटचालीवरती पुढची किमान 50-100 वर्ष हा अटलजींच्या सगळ्या कामाचा, त्यांच्या विचारांचा असा प्रभाव आणि पगडा राहील असं मला स्वतःला वाटतं. आपण सगळेजण थांबलात इतका वेळ, याच्याबद्दल धन्यवाद. आणि मगाशी मला उशीर झाल्याबद्दल परत एकदा तुमच्या सगळ्यांची माफी मागतो.